बाबा केदारनाथ बाबाची इच्छा होती का दर्शन द्यायचं, म्हणून इथं त्यांनी हा देखाव घडवून आणला आणि माझं दर्शन झालं.
सेम टू सेम प्रतिकृती शिर्डीत अवतरली आहे.
आणि आतमध्ये जेव्हा मंदिरात आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो त्यावेळेस खरोखरच मनाला एक शांती आणि समाधान वाटते.
साई भोला भंडारी तर भोला मनात साईबाबाच्या दर्शनाला झालेले आहे असं वाटतं.
शिव भोला शिव भोला साई भोला भंडारी.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव निमित्त विविध मान्यवरांना आरतीसाठी निमंत्रित केलं जातं. कालच्या आरतीसाठी शिर्डीतील नाट्य रसिक मंचचे ज्येष्ठ सदस्य गणपतराव गोंदकर यांनी सपत्नीक हजेरी लावत गणरायाची आरती केली असून त्याचबरोबर शिर्डीतील युवकांचे लाडके व्यक्तिमत्व म्हणून नवीन शेजवळ यांना देखील आरतीचा सन्मान मिळाला. समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मान्यवरांचा शाल व सन्मान चिन्ह देत सन्मान करण्यात आला व त्यानंतर केदारनाथ मंदिराचं दर्शन घेत मान्यवरांनी तसेच गणेश भक्तांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आम्ही प्रत्यक्षात केदारनाथला जाऊन आलेलो आहोत. तिथे आमचं दर्शन प्रत्यक्ष झालेलं आहे. त्याचीच प्रमाणे सेम टू सेम प्रतिकृती शिर्डीत अवतरली आहे. साई भोला भंडारी तर भोला मनात साईबाबाच्या दर्शनाला झालेले आहे असं वाटतं.
मी दोन वर्षापासून प्रयत्न करतोय केदारनाथ जाण्याचा, पण काही ना काही कारणास्तव कॅन्सल होतोय. बाबा केदारनाथ बाबाची इच्छा होती का दर्शन द्यायचं, म्हणून इथं त्यांनी हा देखाव घडवून आणला आणि माझं दर्शन झालं. आता नाही वाटत मी पुढच्या वर्षी तिकडे केदारनाथ जाईल, इथे झालं भरपूर झालं. जसं शिर्डी माझं पंढरपूर म्हणलं जातं, तसंच केदारनाथ हेच आपलं शिर्डी, शिर्डी हेच केदारनाथ झालेलं आहे असं मला वाटतं. समर्थ प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी त्यांनी जो नवीन नवीन उपक्रम दरवर्षी घडवून आणतात, दरवर्षी शंकराचं नवीन नवीन रूप दाखवत आहे, त्यांचे खूप खूप आभार, त्यांचे मनापासून पूर्ण आभार मानतो मी. धन्यवाद.
हर हर महादेव. आज साक्षात या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठानच्या गणपती महोत्सवामध्ये साक्षात केदारनाथ या ठिकाणचं दर्शन आम्हाला घडलेलं आहे. अतिशय मनोहर आणि नयनरम्य असा देखावा या ठिकाणी केदारनाथ चा आम्हाला पाहायला मिळाला. आम्ही सपत्नीक दर्शन झालं, असं वाटलं की साक्षात आम्ही केदारनाथलाच पोहोचलोय. आणि जेवढं कौतुक करावं समर्थ प्रतिष्ठानचं तेवढं कमीच आहे, कारण आज सचिन भाऊ कोते आणि अनुप दादा यांच्या नेतृत्वाखाली हा सुंदरसा देखावा आज शिर्डीकरांसाठी जणू पर्वणीच आहे. आणि सर्व शिर्डीकरांनी, शिर्डी परिसरातल्या सर्व भाविक भक्तांनी बाबांचं जसं आपण दर्शन घेतो तसंच या ठिकाणी केदारनाथ भोले बाबांचं दर्शन घेऊन आपल्या जीवनामध्ये अतिशय एक पवित्र असं एक पुण्याचं किंवा भोलेबाबाचा शुभाशीर्वाद घ्यावा. जसा आपण साईबाबाचा घेतो तसाच भोलेबाबाचा आशीर्वाद घ्यावा, असे मी सर्व भाविक भक्तांना समर्थ प्रतिष्ठान आणि प्रवीण महामुनी या दोघांच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. हम लोग बाबा को ही भोले बाबा का अवतार मानते, इसीलिए बाबा के सर पर अ, जब साफा बांधते उसके नीचे एक बेलपत्र रखा जाता है, क्योंकि हम सब मानते हैं. मेघा ने भी, अ, साई भक्त मेघा जी ने भी बाबा को जब देखा तो अ, बाबा को शिव रूप में ही दर्शन बाबा ने उसको दिया था मेघा को. और मेघा ने भी शिव रूप के रूप दर्शन में ही अ, मेघा ने अ, बाबा की भक्ति की, एक शिव का रूप. और उसके लिए एक सुंदर सा भजन है, भोला भंडारी शिव भोला भंडारी शिव भोला शिव भोला साई भोला भंडारी साई भोला भंडारी शिव भोला भंडारी. धन्यवाद पुन्हा एकदा समर्थ प्रतिष्ठान आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तसेच आमचे प्रशांत दादा अग्रवाल यांनाही आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. मी सर्वात आधी समर्थ प्रतिष्ठान आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचे मनापासून आभार मानते आणि इथे आलेल्या सर्व साई भक्तांचे आणि गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करते. आज या ठिकाणी आल्यानंतर असे वाटले की खरोखरच आपण केदारनाथ येथेच आलो आहोत का काय. दरवर्षी समर्थ प्रतिष्ठान वेगवेगळे संकल्पना आणि अ, वेगवेगळे देखावे करत असतात. याही वर्षी त्यांनी केदारनाथ सारखा खूप छान आणि अ, खरोखरच असं वाटतं की आपण उत्तराखंडमध्ये केदारनाथ ठिकाणीच दर्शनाला आलो आहोत की काय. बऱ्याच भाविकांना असं वाटतं की आपण कधी जाणार, इतक्या लांब कधी आपलं दर्शन होणार. पण आज समर्थ प्रतिष्ठानच्या अ, वतीने आपल्याला केदारनाथचेही दर्शन झाले आणि आतमध्ये जेव्हा मंदिरात आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो त्यावेळेस खरोखरच मनाला एक शांती आणि समाधान वाटते. आपण खरोखरच त्या ठिकाणीच त्या ठिकाणचं जे फिलिंग आहे तेच आपल्याला इथं पण जाणवतं. सर्वत्र असं थंडगार वातावरण आणि ज्या वेळेस बर्फामध्ये आपण चालतो किंवा ते एक अ, सहानुभूती आपल्याला जाणवते तीच अ, या ठिकाणी आम्हाला जाणवली आणि मला खरोखरच खूप मनोभावे अ, या सर्व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे आणि सर्व अ, भक्तांचे मी कौतुक करते आणि खरोखरच यांनी आपल्या शिर्डीमध्ये तसेच वेगवेगळ्या साई भक्तांना दर्शनासाठी केदारनाथ सारखा देखावा त्यांनी निर्माण केला. कौतुक आहे त्यांचे. ओम साईराम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मंगल मोरया.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.